आमच्या गटाचे नाव ज्येष्ठ आहे व माझे नाव शक्ती भागुजी उंजर. मी परशुराम विद्यामंदिर व कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथे आठवीमध्ये शिकते. ज्ञान प्रबोधिनी छात्र प्रबोधन मार्फत केलेल्या दिनदर्शिकेमधील जुलै महिन्यातील सामूहिक भजन व वर्ग उद्दिष्टेमध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. या दिनदर्शिकेमधील काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल हे आमच्या गटाचे आहे. हे भजन पूजनीय संत एकनाथ यांनी लिहिले आहे. सर्वसाधारणपणे नाथ म्हणून ओळखले जाणारे संत एकनाथ हे महाराष्ट्रातील वारकरी एक संत होते. त्यांचा जन्म इसवी सन 1533मध्ये पैठण येथे झाला. संत भानुदास हे एकनाथांच्या पणजोबा. ते सूर्याची उपासना करीत. ते श्री संत एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. आईचे नाव रुक्मिणी होते व आई वडिलांचा सहवास त्यांना फार काळ लाभला नाही. एकनाथांचे पालनपोषण आजोबांनी केले. चक्रपाणी आणि सरस्वती हे त्यांच्या आजोबा व आई आजी होते. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल या भजनाच्या माध्यमातून संतांनी आंतरिक गोपाळकालाच्या महती विशेष करून ठेवली आहे. या भजनाच्या माध्यमातून दशेंद्रियांचा एक मेळा केला आहे असे सांगितले आहे. याचा अर्थ वेगवेगळ्या इंद्रियांचा म्हणजे पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय आलेल्या या विषयानुसार दैवत, भावत किंवा अनेकात कार्यरत राहतात. परंतु दशेंद्रियांचा गोपाळकाला या संबोधनातून पंचेंद्रिय आणि यांचा केंद्रबिंदू जेव्हा एक परमात्म्यात होतो तेव्हा एका प्रकारे पाच केंद्रीय आणि पाच ज्ञानेंद्रिय ध्येय रूपाने एक होतात आणि याला पंचेंद्रिय गोपाळकाला असे संबोधले जाते. इंद्रियांची एकत्वाची अवस्था प्राप्त झाल्यानंतर जितेंद्रिय अवस्थेत जीवरूपी बंदिस्त घट करून घटाशी एकरूप होतो. ही आत्मेंद्रिय दहीहंडी उपस्थित इंद्रियांच्या गोपाळकालाची स्थिती बाह्य दहीहंडी फोडण्यापूर्वी प्राप्त करणे हा या दहीहंडी फोडण्याचा उत्सवाचा संकेत आहे.
देह हेच आपले विश्व आहे. त्यामधील आत्मा हा परमेश्वर आहे. ह्या देहात आपले आरोग्य छान ठेवले पाहिजे. संतुलित आहार हवा. दररोज व्यायाम केला पाहिजे व आरोग्य धडधाकट ठेवले पाहिजे.
हा संदेश या भजनातून मिळतोय आपल्याला.
धन्यवाद.
ओके, ठीक.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. त्यांना वेळ चाल चाल सांगायला. बंद कर, बंद कर.
माईक तुम्हाला तरी बॅटरी खाली येत नाही. हा, माईक धरा. One, two, three, four. हा.